माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर.
जिल्ह्यात गेल्या तीन चार दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. मुसळधार पावसामुळं आणि सोसाट्याच्या वादळी वाऱ्यामुळं जिल्ह्यात अनेक ठिकाणी घरांची पडझड झाल्याची पाहायला मिळत आहे. शाहुवाडी तालुक्यातील मानोली येथे अशीच घटना घडली आहे. सूर्यकांत यशवंत कांबळे व विजय यशवंत कांबळे यांच्या घराची पावसामुळं आणि वादळी वाऱ्यामुळं पडझड झाल्याची बातमी समोर येते. पहाटे पाच ते सातच्या दरम्यान ही घटना घडली आहे. मानोली धरणा शेजारी सूर्यकांत कांबळे व विजय कांबळे यांचं घर आहे. पहाटे पाच ते सातच्या दरम्यान घरातील सर्व लोक झोपले असताना पाऊस व वादळी वारा आल्यामुळं घराचे छप्पर उडून गेलं. घराच्या भिंती पडल्या असून घरातील वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच जनावरांच्या गोट्याचं नुकसान झालं असून जनावरांनी दुखापत झाल्याची माहिती मिळते आहे. कांबळे परिवाराच्या घराचे छप्पर उडून शेजारीच घर असणारा ॲडव्होकेट सचिन कांबळे यांच्या घरावर ते छप्पर पडल्याने त्यांच्याही घराचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही.